ही आत्ताशी सुरुवात आहे, ही अक्षरशः सुरुवात आहे. म्हणजे मागच्या वेळेला आपल्याला माहिती आहे एक लाख लोकांना नाशकात डोळे आले होते, कारण ड्रेनेजची व्यवस्था नीट नव्हती, रस्ते घाण झाले, फायर ब्रिगेडच्या गाड्यांनी धुवायला लागले.
सर सर दुसरी एक गोष्ट आहे इथं, या झाडाला प्रत्येक ठिकाणी किडे चिटकलेले आहेत.
हो हो
हे इतके भयानक आहे ते की त्यांनी नाही तोडले तर पुन्हा ही झाडं किडे खाऊन घेतील.
एक आत्ता जो बोलतोय तो मुद्दे होऊ दे. तर हा एक विषय आहे. आणि आता शासन सांगतंय सहा कोटी लोक इथं येणार. या सहा कोटी लोकांच्या चोवीस कोटी वेळा केलेल्या शौचाचं ड्रेनेज करण्याची तुमच्याकडे काय व्यवस्था आहे? काही सुधरवली आहे का? नाही. आज तीस लाख नाशिककरांना अपुरी आहे. आणि या ड्रेनेज सिस्टीम अपडेट करण्यासाठी शासनाने काही केलंय का? काही नाही. काही ब्लू प्रिंट आहे का? काही नाही. ज्या शाही मार्गावरती बावीस वर्षापूर्वी चाळीस लोक चेंगरून मेले होते दोन हजार तीनच्या कुंभमेळ्यात, तो शाही मार्ग एका इंचानी पण रुंद केलेला नाही. म्हणजे फोकस कशावरती असायला हवा आणि हे करतायत काय? तर ह्या सगळ्या नंतरच्या समस्या आपल्याला फेस करायच्या आहेत. येणारे साथीचे आजार, साथीचे रोग जे काय असेल हे सगळं आपल्याला आपल्याला फेस करायचं आहे. म्हणून आपण एकत्र येणं आणि एकत्र राहणं हे दीर्घकालीन जरुरी आहे. हे नुसतं आत्तापुरते आलो आहोत एवढं पुरेसं नाही, हे खूप लॉंग टर्म एकत्र राहावं लागेल. आपण सगळेजण बघतोय इथं कोण स्थानिक लोकप्रतिनिधी येतो, कोणी आलेलं नाही, कोणी फिरकलेलं नाही याच्यामध्ये. आणि म्हणून हे, हे आपण एकत्र राहणं यासाठी खूप महत्वाचं आहे. ते या निमित्ताने आपण ठरवूयात, राहूयात.
एक नाशिककरांना एक सांगू इच्छितो की कुंभ म्हणजे काय? विचारांचं मंथन. याच्या आधी जे काही कुंभ झाले ते विचारांचे मंथन होण्यासाठी झाले. आणि आज खऱ्या अर्थाने मी तुम्ही सगळ्यांनी एकमेकांसाठी टाळ्या वाजवा की आज आपण खऱ्या अर्थाने क्लायमेटिक कंडिशनचं मंथन करतोय, म्हणजे झाडं वाचवण्याचं मंथन करतोय, झाडं लावण्याचं मंथन करतोय आणि आपल्या नाशिकमध्ये एक चांगला संदेश जातोय की आपण पर्यावरण प्रेमी आहोत, आपण निसर्गप्रेमी आहोत. अच्छा, म्हणजे राजन सरांच्या माध्यमातून हे थोडंसं चुकतंय माझं, पण आपण माणूस आहोत, माणूस आहोत. त्यामुळे आता त्या त्या भाषेत जाण्यासाठी मला अजून खूप बघायचंय, पण एवढंच सांगू इच्छितो की आपल्याला आता झाडं वाचवायचा एक संदेश दिलेला आहे. आता आपण राष्ट्रगीतासाठी सगळ्यांनी.